Rahaupdatenews.
रांजणगाव विद्यालयात उद्घाटन सोहळा पार. चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव येथील माध्यमिक विद्यालयात लोकसहभाग तसेच ग्रामपंचायत रांजणगावच्या माध्यमातून अद्ययावत अशी डॉक्टर APJ Abdul Kalam प्रयोगशाळेचे उद्घाटन संपन्न. हरिभाऊ चव्हाण माध्यमिक विद्यालय रांजणगाव येथे भव्य अशा डॉक्टर APJ Abdul Kalam विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन आज सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ माननीय डॉक्टर सुनीलजी राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव बाळासाहेब विश्वासराव चव्हाण हे होते. कार्यक्रमापूर्वी आपल्या रासशिप्र मंडळाचे चेअरमन डॉक्टर विनायक चव्हाण यांनी विज्ञान प्रयोगशाळेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी सहसचिव रावसाहेब साळुंखे, संचालक आर्किटेक्ट धनंजय चव्हाण, सुनील देशमुख, सोनूसिंग ठाकरे, भाऊसाहेब महारू पाटील, प्रमोद पाटील, शरद मोराणकर, बारीकराव वाघ, संचालक अलकाताई बोरसे यांच्यासह गावातील माजी सरपंच जिभाऊ आधार पाटील, सरपंच प्रमोद चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते निंबा बापू वाघ, माजी सरपंच दीपक पाटील खेरडे, उपसरपंच सौ कल्पना पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य SK More, Devidas More, Pramod Khairnar, Rahul Gaikwad, Anil Patil, Bhausaheb Patil, Pradeep Sonawane, Nazir Pathan, गावातील सर्व ज्येष्ठ सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुनील राजपूत यांनी या लॅबसाठी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ 31,000 रुपयांची देणगी देणारे सरपंच प्रमोद चव्हाण व त्यांचे बंधू खुशाल चव्हाण तसेच ग्रामपंचायत रांजणगाव यांनी 20,000 रुपयांची देणगी दिली. त्यामुळे ही अद्ययावत प्रयोगशाळा उभी राहू शकली याचे सुद्धा आभार मानले. ग्रामपंचायतीच्या वतीने सुरू असलेली लोकाभिमुख कामं यासाठी गावाचे प्रमुख माजी सरपंच जिभाऊ आधार पाटील यांचे सुद्धा यावेळी आभार मानले. तसेच अध्यक्षीय भाषणात बाळासाहेब चव्हाण यांनी सुद्धा दात्यांचे आभार मानत शाळेतील विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सानप सर यांनी केले, तसेच सूत्रसंचालन सौ सोनवणे मॅडम यांनी केले, तर आभार शेटे सर यांनी मानले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व शिक्षकेतर बंधू उपस्थित होते. Bureau report, Aman Murad Patel.
एका फांदीवर बसून आपण काहीच बघितलं नव्हतं, तर जग बघायचं असेल तर उडावं लागतं. तुम्हाला सुद्धा शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला जग बघायचं असेल तर तुम्ही सुद्धा उंच भरारी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीने स्वीटी पाटीलनी उंच भरारी घेतली आहे, अवकाशात फिरली आहे, तसंच मला खात्री आहे की आज प्रयोगशाळेच्या निमित्तानं, या उद्घाटनाच्या निमित्तानं तुम्हाला सुद्धा प्रेरणा मिळणार आहे आणि तुम्ही सुद्धा एक उंच भरारी भविष्यात घ्याल याची मला तीळ मात्र शंका नाही. उद्या अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आपण उद्याला शिक्षण दिन साजरा करणार आहोत. आपल्या देशाचे पहिले उपराष्ट्रपती आणि नंतरचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आपण हा दिवस साजरा करतो. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल सांगायचं ठरलं तर अतिशय हा मुलगा एक दिवशी एका रेल्वेतला प्रवास करत होता, अंगावरचे कपडे बघितल्यानंतर किंवा त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटत होतं की हा काय मुलगा असेल. तो गाडीमध्ये उभा होता आणि सगळे त्याचा तिरस्कार करत होते. गाडीमध्ये बसलेले, त्याच्याकडे तिकीट नव्हतं, त्याच्याकडे रिझर्वेशन नव्हतं, ते उभे होते. पण काही क्षणातच असं वाटलं की ज्यावेळेस सुरळीत गाडी सुरू होती, त्यांनी काही क्षणातच त्या चेन पुलिंग, जी गाडी रेल्वे गाडीमध्ये चेन असते ती खेचल्यानंतर गाडी थांबते. त्यांना काय असं अवगत झालं, काय कोणते संकेत मिळाले कळालं नाही. ते गेले आणि त्यांनी चेन पुलिंग केली. लोकांना असं वाटलं, गाडीतल्या प्रवाशांना असं वाटलं की हा कोण मुलगा आहे ज्याने चेन पुलिंग करून ही गाडी थांबवली, का थांबवली असेल, याच्याकडे तिकीटही नसेल पण ही गाडी थांबवली. तो सर्वपल्ली राधाकृष्णन यांना त्या गाडीच्या आवाजावरनं कळत होतं की पुढे काही रेल्वेचे ट्रॅक तुटलेले आहेत आणि म्हणून त्यांनी ती चेन पुलिंग करून सगळ्यांचा जीव वाचवलं होतं. अशा पद्धतीने सूक्ष्म निरीक्षण, चौकस बुद्धी आणि तुम्हाला जर चांगलं विद्यार्थी, चांगलं नागरिक, या देशाचं एक चांगलं नागरिक घडायचं असेल, या शाळेला, तुमच्या शिक्षकांना, पालकांना खऱ्या अर्थाने अभिमान वाटावा असं व्हायचं असेल तर तुम्हाला शिक्षणाशिवाय उंच भरारी गेल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, मुलींनो, तुम्हाला एकच सांगतो की आज एक प्रयोगशाळेचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, पण मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या नवीन वर्गखोल्या इकडच्या विंगवर जेव्हा बांधले जातील त्यावेळेस कम्प्युटर लॅबच्या उद्घाटनाला जर मला बोलवतं मला जास्त अधिकचा आनंद होईल असं प्रमोद बापूंना या ठिकाणी सांगतो. कारण संगणक, कम्प्युटर आज काळाची गरज आहे. खूप वाचन करा, खूप लेखन करा, खूप श्रवण करा, खूप अवलोकन करा, खूप नियोजन करा. आपला खूप जास्त वेळ आभासी या मोबाईलच्या युगामध्ये तुम्ही मोबाईलमध्ये खूप वेळ घालवू नका, कारण आज तुम्हाला मोबाईलची गरज नाही, तुम्हाला आज नियोजन, वाचन आणि श्रवणची गरज आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भावी आयुष्यासाठी या प्रयोगशाळेच्या निमित्तानं ज्या काही आज उद्घाटन झाले तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. प्रमोद बापू, अशाच पद्धतीने आज खऱ्या अर्थाने मला आदर्श गाव पातोडेचे माजी सरपंच भास्कर पेरे पाटलांचं एक वाक्य आठवतं. ते म्हणतात की गावाचा आणि देशाचा कणा जर कोणी असेल तो गावाचा सरपंच आणि गावाचा ग्रामसेवक हा देशाचा खऱ्या अर्थाने कणा आहे. ती दूरदृष्टी त्या लोकप्रतिनिधींना असली पाहिजे. तीच दूरदृष्टी आपण आज आपल्या दातृत्वातून 51,000ची देणगी देऊन कुठलेच कमिशन्स तुम्ही न घेता, मला असं वाटतं की या पंचक्रोशीतील नव्हे तर आपल्या राज्यातील प्रत्येक लोकप्रतिनिधी, सरपंच, लोकनियुक्त सरपंचांनी तुमच्याकडनं शिकलं पाहिजे. आणि मला असं वाटतंय की मी माझ्या समाजकारणाच्या आयुष्यामध्ये मी पोपटराव हिरेंना सुद्धा जाऊन भेटलो होतो, मी अण्णासाहेब हजारेंना भेटलो होतो, मी भास्कर पेरे पाटलांना भेटलो होतो, पण आज चौथा असा सरपंच मला या गावात प्रमोद बापू भेटले. मला खरोखर अभिमान वाटतोय की तुमची दूरदृष्टी, तुमचं विजन आणि तुमची आधारवड जिबू आधार पाटील. मी असं सांगतोय की शिक्षण जरी कमी असलं पण दूरदृष्टी असेल, विचार असतील तर सकारात्मक विचारातून आपण खूप काही करू शकतो. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण जे आपले संत महात्मे होऊन गेलेत, संत गाडगे महाराज कुठल्या शाळेत गेले नाही, कुठल्या कॉलेजमध्ये गेले नाही, पण आज ते विद्यापीठाचे अभ्यासक्रम झाले, त्यांच्या नावाने विद्यापीठ झालेत. म्हणून तुमच्याकडे चांगले विचार असतील, ग्रामस्थांनी जर मदत केली तर अशा पद्धतीत चांगल्या शाळा, चांगले युनिट्स नक्कीच प्रत्येक गावामध्ये उभे राहतील. म्हणून या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे, सरपंचांचे, उपसरपंचांचे, माजी पंचायत समिती सदस्यांचे, या संचालक मंडळाचे, शाळेचे सर्व शिक्षकांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि उद्याच्या शिक्षक दिनाच्या निमित्ताने सर्व माझ्या गुरुवर्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.